नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो हे बघा, आता अर्णव आणि अविनाश मामा या दोघांनी एकतर असा जबरदस्त प्लॅन केलेला असतो की राकेशला मात्र आता बेंगलोरची जी काही त्यांच्या कंपनीची केस आहे तर तेथे घोटाळा झालेला असतो, म्हणून आता तिकडे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मुद्दाम पाठवलेले असतात, त्याची तयारीसुद्धा केलेली असते. आता लवकरच अर्णव त्याच्या हातामध्ये तिकीट देणार असतो. आता राकेशला तर खूप राग येतो. राकेश ओळखतो की हा अर्णव आणि हा अविनाश मामा आहे तर आपल्याशी गेम खेळतात तर, परंतु आता हा राकेश अगदी म्हणजे चलाक असतो. तो लगेच आता अर्णवच्या आणि मामाच्या विरोधात प्लॅन करणार असतो. कारण आता इकडे आपण जात आहे तर त्यासाठी मला अर्णव तुझी गाडी आणि जो काही जे लागेल ते सगळं काही हवं आहे. अर्णवची गाडी आता मुद्दाम तो अगदी घेण्याचं ठरवतो, कारण याला तर दुसरा प्लॅन असा खेळायचा असतो आणि त्या सगळ्यामध्ये आता अर्णवला अडकवायचं असतं. यासाठी आता राकेशचा हा डाव असतो. तेव्हा आता अर्णव आणि अविनाश मामा हे राकेशला जाण्याची पूर्ण तयारी करतात, कारण हा जर तिकडे गेला तर मात्र आपल्याला ईश्वरीपर्यंत पोहोचता येईल आणि आता अंजलीचा संसार वाचवता येईल. कारण हा राकेश आपल्या अंजलीला फसवतो. एकतर अंजलीला बाळ होणार आहे, त्यामुळे अंजलीला आपल्याला अगदी त्याच्यापासून तोडता येणार नाही आणि समजा झाले तर राकेशला धडा शिकून त्याला ओटीवर आणता येईल आणि परत मात्र अंजली आणि त्याचा संसार सुखाचा होऊ शकतो. हे आता अर्णव आणि अविनाश मामा यांचं मत असतं. पण किती काही झाले तरी आता अर्णवसमोर इतकं माहिती होते, अविनाश मामासमोर सुद्धा आता ह्या ईश्वरीसोबत तो लग्न करण्याचं नाटक करत आहे हे माहिती असते. परंतु आपल्या अंजलीच्या ह्या जीवासाठी ते शांत राहतात. म्हणून आता ह्या राकेशला येथून बेंगलोरला पाठवायचे आणि ईश्वरीसमोर अगदी सर्व सत्य सांगत आता तिला हे लग्नापासून दूर करायचं. जेव्हा ईश्वरीला हे कळेल की आता हा राकेश अंजलीचा नवरा आहे तर ईश्वरी त्याच्यासोबत लग्न करणार नाही. परंतु आत्तापर्यंत जे काही गेम तो ईश्वरीशी खेळतो, म्हणजे ईश्वरी आणि अर्णव या दोघांची अजूनपर्यंत त्याने काही भेट घडून दिलेली नसते. एकतर संजयच्या मनामध्ये खूप काही एक वेगळीच भरलेले असते आणि त्यामुळे संजय हा अगदी अर्णवचा रागराग करत असतो. परंतु आता राकेश त्यांच्या इतकं पुढं पुढं करण्याचा प्रयत्न करतो, सर्व काही आता तो अगदी पुढे पुढे करून देत असतो. परंतु अंजलीला थोडासा संशय येत असतो. अंजली विचार करते की सध्या यांच्या वागण्यात खूप बदल झालेला आहे, काहीतरी वेगळंच वागतात असे आता अंजलीला डाऊट आलेला असतो. परंतु त्यानंतर मात्र आता जेव्हा अर्णव आणि अविनाश मामा प्लॅन करून राकेशला तिकडं पाठवण्यासाठी सांगतात, कारण या दोघांना माहिती असतं की आता राकेश फक्त आजीचं ऐकू शकतो, आजीला तो नाही म्हणू शकत नाही. म्हणून अविनाश मामाची आणि अर्णवची अगदी पूर्ण प्रयत्न करत असतात की त्यांना आता याला बेंगलोरला पाठवायचे आणि ईश्वरीसमोर आपलं सत्य जे काही आहे तर ते आणायचे, म्हणजे अंजलीसोबत. आणि अंजली आणि राकेश या दोघांचं नातं काय आहे या सत्याचा उलगडा करायचा. त्यानंतर आता ईश्वरीला सुद्धा असंच काहीतरी वाटत असतं की आपल्या हातून काहीतरी सुटते, आपण खूप मोठी एक चूक करतोय, नकळत ती चूक कोणती आहे ही ईश्वरीच्या लक्षात येत नाही. परंतु आता अविनाश मामाने जे लेटर पाठवलेले आहे तर त्या लेटरच्या अगदी त्या फाईलमध्ये अंजली आणि राकेशच्या नात्याचा म्हणजे त्यांचं लग्न झालेलं आहे आणि त्यांचं नातं नवरा बायकोचं आहे असा एक फोटो त्या फाईलमध्ये पाठवलेला असतो. त्यानंतर मात्र आता हा फोटो आणि फाईल ईश्वरीच्या हाताला लागावी म्हणून ते खूप प्रयत्न करतात. परंतु आता तो फोटो जो काही आहे ती फाईल वगैरे ईश्वरी हातात घेते आणि ईश्वरीने हातात घेतल्यानंतर मात्र आता तिचं लक्ष त्या अगोदरच्या जे काही अक्षर आहे लिहिण्याचं तर त्याकडे जाते. ईश्वरी व्यवस्थित ती फाईल चेक करत असते आणि तेवढ्यात तेथे अंजली आणि जो राकेशचा फोटो आहे एकत्र अगदी ते नवरा बायको असल्याचं असं सिद्ध होईल असा फोटो त्यामध्ये ठेवलेला असतो. परंतु आता तेवढ्यात मात्र ईश्वरीला कॉल येतो. ईश्वरीला कॉल आलेला असतो तो आपल्या बाबांचा. ईश्वरी आता ते जी काही फाईल आहे तर ती तेथेच बाजूला ठेवते. तिच्यासमोर मात्र आता हे काही सत्य येत नाही. तेव्हा आता तिने समोर ती फाईल ठेवल्यानंतर आता ती बाजूला फोनवर बोलायला जाते. परंतु तेवढ्यात नम्रता आता घाईने ती फाईल जी काही पाठवलेली आहे तर ते अगदी म्हणजे व्यवस्थित ठेवायला जाते आणि ती घरातील अगदी पसारा वगैरे आहे तो सर्व आवरून घेत असते आणि नम्रताच्या हातात मात्र शेवटी तो फोटो लागतो. आता नम्रताला आता तो फोटो बघून धक्काच बसतो. आता नम्रता स्वतःच्या मनाला म्हणते की मला वाटत होतं हे राकेश जे आहे ना ते काहीतरी आपल्याला फसवतात म्हणून मला त्यांच्यावर डाऊट होतो आणि मी ईश्वरीला त्यांच्यासोबत लग्न करायला नको सांगत होते, पण तरीसुद्धा ईश्वरी बाबांच्या मनाचा विचार करते. आता काही झाले तरी मात्र मला आता हे सत्य बाहेर काढावेच लागेल आणि आता ईश्वरी आणि ह्या राकेशचं जे लग्न होणार आहे ते लग्न थांबवावं लागेल म्हणून आता ही नम्रता आहे तर ती प्लॅन करायला घेते. कारण आता तिला माहिती असतो की आज मात्र जो काही प्लॅन केलेला आहे आणि इकडे राकेशची तर अगदी घाई सुरू असते, परंतु नम्रताचा अगोदर प्लॅन सुरू होतो. जेव्हा ती तो फोटो पाहते आणि तो फोटोचा एक कॉपी आपल्या मोबाईलमध्ये घेते आणि लगेच आकाशला फोन करणार असते. आकाशला फोन करून मात्र ती आता सर्व सत्य हे आकाशला सांगणार असते, कारण तिलासुद्धा आता एक खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर मात्र आता इकडे राकेश तर लग्नाची खूप घाई करत असतो. किती काही झाले तरी लग्नाचा मुहूर्त लवकरच व्हायला हवे, नाहीतर आता काहीतरी येऊन आता कोणीतरी घोळ घालून ठेवेल. म्हणून मात्र तिची घाई सुरू असते. पण त्यानंतर मात्र आता जेव्हा नम्रताला हे सर्व समजते तर नम्रताचं कोणत्याही कामात लक्ष लागत नाही. नम्रताला असं वाटतं की काही करून आता हे लग्न थांबवावं लागेल, कारण बाबा आणि आई हे सगळेजण इतके घाई करतात, परंतु राकेशजीचं खरं रूप आता आपल्यासमोर आलेलं आहे, आपण नाही आता काहीतरी करावं लागेल. म्हणून ती आकाशला फोन करून सर्व काही सांगते. आकाशला तर आत्तापर्यंत हे सर्व माहिती नसते, म्हणून त्याला आता खूप मोठा धक्का बसतो. आकाश म्हणतो की काय काय बोलतेस नम्रता, हे कधीच शक्य नाही, आमचे जिजू तसे नाहीत. तेव्हा आता नम्रता तो फोटो आकाशला पाठवते. आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. आकाश लगेच अर्णवकडे येतो. अर्णवला हे सर्व तो विचारतो, परंतु अर्णव आता आकाशला शांत राहायला सांगतो आणि घडलेला आत्तापर्यंत जो काही प्रकार आहे तो सर्व मात्र आता म्हणजे आकाश हा अर्णवला विचारतो. अर्णव त्याबद्दल त्याला सर्व काही सांगतो. आता आकाशसुद्धा अगदी रागाने हे राकेशजींकडे पाहत असतो. आता राकेशला असं वाटतं की अर्णव आपल्याला तिकडे पाठवत आहे, यांच्या दृष्टीने आपण आता तिकडे बँगलोरला असो, परंतु आता लवकरात लवकर इकडे ईश्वरीच्या आणि माझ्या लग्नाचा मुहूर्त तर अगदी व्यवस्थित आलेला आहे आणि लवकरात लवकर सगळी तयारी सुरू करावी लागेल. आणि आता यांना सर्वांना वाटेल की मी तिकडे बँगलोरला गेलो आहेत आणि तेवढ्या वेळातच आता या संजयचा अपघात करायचा आणि अर्णवला त्यात अडकून द्यायचे, आपला एक बदला पूर्ण होऊ शकतो. त्याचा अपघात करून मात्र आपण जे काही बँगलोरला जाण्याचं नाटक करत आहोत तर त्यात म्हणजे आता आपण घाईने हे लग्न करायचे आणि त्यानंतर मात्र हे सर्व करायचे असे मात्र आता ह्या राकेशने ठरवलेले असते. त्यानंतर मात्र आता लगेच ही ईश्वरी आहे तर ईश्वरी सारखे विचारतच असते. ईश्वरीला काही कळत नाही की नक्की हे सर्व काय सुरू आहे. जेव्हा मात्र आता नम्रताने ते जे काही फोटो बघितलेला आहे तर तो फोटो बघून ती खूप नाराज होते. आता ईश्वरी तिला विचारत असते की अगं नमू, काय झालं, तू कसला इतका विचार करतेस आणि तुझा चेहरासुद्धा इतका का असा उतरलेला आहे? तर आता नम्रता काही ऐकायला तयार नसते. शेवटी आता नम्रताला सुद्धा सर्व काही म्हणजे राकेशजीला धडा शिकवायचा असतो, कारण राकेशजीचं खरं रूप त्यांच्यासमोर आलेले असते. त्यानंतर मात्र आता आकाशने फोन करून सर्व काही आता हे थांबवलेलं असतं. घाईने जेव्हा आता तो अंजलीला हे सर्व सांगण्याचा प्रयत्न करणार असतात, कारण आता अंजली आणि हे नम्रता, आकाश आणि इकडे अर्णव हे सगळेजण मिळून मात्र आता ह्या राकेशजीला धडा शिकवणार असतात. राकेशजीचं खरं रूप सर्वांच्या समोर यायला हवे यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असतात. परंतु राकेश मात्र अगदी तिकडे गोड बोलण्याचं नाटक करून तो तिकडे बँगलोर जाण्याचं नाटक करतो आणि तो इकडे ईश्वरीकडे येण्याचं नाटक करतो. परंतु आता ईश्वरीचे बाबा हे बाहेर गेलेले असतात. ईश्वरी काही उत्तर देत नसते आणि आता लवकरात लवकर मुहूर्त अगदी शोधायला हवा आणि अगदी पहिल्याच अगदी 15 दिवसात मुहूर्त बाबांनी शोधलेला आहे. म्हणून आता राकेश ईश्वरीला म्हणतो की चल आपण शॉपिंग वगैरे करून येऊयात.
तर ईश्वरीचं काही मन राहत नाही. ईश्वरी म्हणते की आज नकोय, उद्या परवा आपण जाऊ शकतो. तेव्हा आता राकेशला थोडासा राग येतो, कारण आपल्याबरोबर लग्न करते तरीसुद्धा ती आपल्यावर खुश नाही, म्हणून आता त्या ईश्वरीला राकेशला खूप राग आलेला असतो. राकेश लगेच घाईने आता तेथून जाण्याचं नाटक तर करतो, परंतु आता काही झाले तरी आता ह्या सगळ्यांना धडा शिकवायचंच आहे, कारण यामध्ये आता नम्रता, जयू आत्या आणि ईश्वरी हे सगळेजण सामील आहेत. मग त्यांच्यासमोर मात्र आता हा खरा चेहरा यायला हवा. तेव्हा आता आता संजयला मारण्याची तो अगदी घाई करत असतो. जर संजयला अगदी त्याचा अपघात केला तर मात्र तो घाईने लग्नाला परवानगी देऊ शकतो. तो संजयचा अपघात करण्याचा ठरवतो आणि लवकरात लवकर आपल्याला कोणताही मुहूर्त बघून ईश्वरीचे लग्न करता येईल, कारण आपण तर अगदी काही न केलेले नाही आणि बाजूला आहेत असे वाटेल, कुणालाही आपल्यावर संशय येणार नाही. त्यासाठी मात्र आता आपल्याला हे पाऊल उचलावं लागेल. त्यानंतर मात्र आता लगेच इकडे ईश्वरी आता मंदिरात जाण्यासाठी तयार होत असते. ईशूचं मन अगदी तयार होत नाही. ईशू सारखा विचार करत असते की नाही, किती काही झाले तरी आता मात्र हे लग्न व्हायला नकोय, म्हणून ती पुरेपूर प्रयत्न करण्याचं ठरवते. त्यानंतर मात्र ती आता आकाशला फोन केल्यानंतर आकाशला विचारते की आता काय करायचे, तर तेवढ्यात मात्र आता सगळी लग्नाची तयारी झालेली असते आणि आता जो राकेश आहे नराधम, तर तो बेंगलोरला जाण्याचं नाटक तर करतो, परंतु त्याने आता तेथे त्या बँगलोरच्या नावाखाली तो आता इकडेच राहून घेतलेला असतो आणि अर्णवच्या गाडीने मात्र तो आता ईश्वरीच्या बाबांना उडून देतो. ईश्वरी जेव्हा आता ही सर्व पाहते, व्हिडिओ कॉल सुरू असतो, ईश्वरीला बघून खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी म्हणते की आता हे बघा, किती काही झाले तरी आता माझं राकेशसोबत लग्न होणार आहे. ईश्वरी आता तिला काही अगदी माहिती नसते, परंतु जेव्हा मात्र आता संजयचा अपघात राकेशने करण्याचे ठरवलेले असते, त्याप्रमाणे तो अर्णवची गाडी घेतो आणि इकडे सर्वांना असे वाटते की नक्की हा बँगलोरला गेला आहे म्हणून, परंतु अर्णवला आता संशय येतो. अर्णव म्हणतो की याने आपली गाडी नेलेली आहे, म्हणजे नक्की काहीतरी आहे की आता हा राकेशजी आपल्यापासून लपवतो. एकतर तो खूप चालाक माणूस आहे, त्याच्यापासून आपल्याला अगदी व्यवस्थित राहावेच लागेल, म्हणून तो आता घाईने लगेच आपली गाडी कुठे आहे तर ते शोधायला गेलेला असतो. परंतु आता तोपर्यंत इकडे राकेशने संजयचा अपघात केलेला असतो. ईश्वरी जेव्हा आता हे व्हिडिओ कॉल पाहत असते तर त्यात तिला अर्णवची गाडी दिसते, परंतु घाईने मात्र ह्या सर्वांवरती आता विश्वास ठेवत नाही. त्यानंतर मात्र आता अर्णवने हे सर्व काही अगदी म्हणजे केलेले नाही, पण तरीसुद्धा आता त्याच्यावर हा म्हणजे आरोप येणार असतो. आणि त्यात म्हणजे आता नम्रता आणि आकाश जे काही आता राकेश घाईने लग्न करण्याचा प्रयत्न करायला घेतो, ईश्वरीसोबत अगदी काही क्षणातच आपल्याला लग्न करावं लागेल, नाहीतर आता संजयच्या जीवाला धोका आहे, काही करून आपल्याला त्यांच्या डोळ्यासमोर लग्न करावे लागेल, म्हणून तो असं सर्वांना सांगत असतो. तेव्हा आता हॉस्पिटलमध्ये सर्वांना असेच वाटते की नक्की खरंच राकेशजी किती चांगले आहेत आणि ते आपल्या म्हणजे ह्या स्वीकारून मात्र सर्व काही तडजोड करायला तयार आहेत. त्यासाठी मात्र आता आपल्याला काहीतरी करावे लागेल. परंतु आता तेवढ्यात इकडे नम्रताही फोन करते. नम्रता म्हणते की आकाश जी सर आपल्याला काहीतरी करावं लागेल. आकाश म्हणतो की नम्रता तू काळजी करू नको, मी अंजलीला सर्व काही सत्य सांगतो. अंजली आता जेव्हाही लग्न होत आहे त्या क्षणी जर तेथे आली तर हे लग्न मोडू शकतं. आणि अंजली इकडे आता तोपर्यंत आकाशने अंजलीला सर्व काही सांगितलेले असते आणि अंजली मात्र जेव्हा हे ऐकते तेव्हा ती पूर्णपणे हँग होते, तिला काहीच थोडा वेळ कळत नसतं. आता कळल्यानंतर अर्णव तेथे येतो. अर्णव आपल्या ताईला समजावतो की हे बघ ताई, जे सत्य आहे ते तुला स्वीकारावं लागेल. राकेशजी कोणत्या चालीचा माणूस आहे आम्ही पूर्णपणे ओळखलेला आहे, त्यामुळे हे बघ जे सत्य आहे ते तुला स्वीकारावं लागेलच. त्यानंतर मात्र आता हे सगळेजण विचार करत बसतात की आता आपला म्हणजे जो हे आहे तर ते पूर्णपणे वेळ वाया जाऊ शकतो आणि पैसेसुद्धा जाऊ शकतात. परंतु आता मात्र अंजलीला हे सर्व सत्य सांगून मात्र आता अंजलीला हे काही दाखवायचं आहे, कारण एका फोटोमुळे ईश्वरीसोबत तो फोटो येत नाही, परंतु तो फोटो मात्र आता ह्या नम्रताच्या हाती लागतो आणि तो लगेच ती सुप्रियाला दाखवते. सुप्रियाला सुद्धा आता हे सर्व बघून धक्काच बसलेला असतो. आता नेमकं ह्या राकेशचं लग्न झालेलं आहे आणि आपण ईश्वरीचा संसार अगदी असं धुळीस नाही मिळवून देऊ शकत. त्यानंतर मात्र इकडे अंजली घाईने त्या मंदिरात आलेली असते, कारण राकेशने इकडे संजयला लागलेले आहे म्हणून लग्न हे मंदिरात करण्याचं ठरवलेलं असतं, म्हणून तो घाईने तिकडे येतो आणि सर्व काही मंगलाष्टका आता पूर्णच होत असतात. परंतु तेवढ्यात तेथे आता ही अंजली आलेली असते आणि अर्णव आणि हे सगळेजण तिच्या पाठीशी असतात. परंतु आता इकडे ह्या राकेशने अपघात केलेला आहे म्हणून आता तो घाईने ईश्वरीला लग्न करण्यासाठी तयार करत असतो. परंतु आता तिथे अंजली आल्यामुळे आता शेवटी हे लग्न थांबवलेले असते. आकाश आणि नम्रता हे दोघेही त्या आता राकेशला पकडतात आणि राकेशला बेदम असे मारतात. तेव्हा कुठे आता तो येथून अगदी जायला निघतो आणि जे काही त्याची राकेशला आता हे सर्व बघून धक्काच बसतो आणि नम्रता आणि आकाश पुढे येतात आणि राकेशच्या सनसन कानामागे देतात आणि जो काही घडलेला प्रकार आहे तो सर्व सर्वांच्या समोर खुलासा शेवटी होतो. आणि अंजलीने मात्र अगदी सनकनी राकेशच्या कानामागे देऊन त्याची पूर्ण लायकी काढलेली असते, कारण आत्तापर्यंत जे काही तुम्ही वागलात ते खूप चुकीचं वागलात, माझ्या भावनांशी असं खेळायला नको होतं, म्हणून अंजली खूप अशी भडकलेली असते. त्यानंतर मात्र आता पुढे काय होईल, अंजली शेवटी आपल्या ह्या भावांसाठी काय असा निर्णय घेऊ शकते ते पाहणं आता खरंच खूप असं रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.